नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत बीटाचे पापड. तर मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तर मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यात मी तुम्हाला बीटाचे पापड तळून दाखवत आहे. तर बीटाचे पापड हे जास्त प्रमाणात खुलत नाही, पण खायला खूप छान चविष्ट असे लागतात आणि लहान मुलं बीट खात नाही आणि बीट हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर बीट खाऊ घालण्यासाठी ही छान अशी ट्रिक आहे नक्कीच. तर त्यासाठी मी अर्धा किलो बीट हे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर त्यांची सर्व साल मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी बीट स्वच्छ पाण्याने धुवून कुकरला उकडून घेतले होते. दोन्ही साईडमधील देठ आणि मूळ काढून कापून उकडून घेतले आणि आता आपण सर्व सालही काढून सर्व बीट सोलून घेणार आहोत. सर्व बीट हे आपले सोलून झालेले आहेत. आता एका किसणीच्या साहाय्याने आपण हे किसून घेणार आहोत. सर्व बीट मी किसणीच्या साहाय्याने किसून घेत आहे. सर्व बीट आपले किसून झालेलं आहे आणि आता किसून घेतलेल्या बीटामध्ये बघू शकता, आपलं एका परातीत मी किसून घेतलेल्या बीटाचा गोळा घालून घेतलेला आहे आणि त्यात आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर मी 1 कप तांदळाचं पीठ घातलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ घातलं आहे, तीळ घातलेली आहे, सोडाखार घातलेला आहे पाव चमचा आणि पापडखार घातलेला आहे मी एक मोठा पोहे खाण्याचा चमचा. जिरेही मी थोड्याशा प्रमाणात घातले आणि चवीपुरतं मीठ घालून हा गोळा मी असा घट्टसर मळून घेत आहे. थोडंसं पाणी घालून, आपण पाणी न घालताच गोळा मळायचा आहे आणि असा घट्टसर मी गोळा तयार करून घेतला आणि त्याचे 3 छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आणि कुकरमध्ये मी पाणी घालून घेतले आणि एका पातेल्यात मी छोट्या पातेल्यात गोळे ठेवून कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहे. कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि आता आपण प्लास्टिकच्या एका पिशवीमध्ये हा शिजवून घेतलेला गोळा घालून हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने मी रगडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत.
हे छोट्या छोट्या लाट्या मी मशीनच्या साहाय्याने तुम्ही प्रेस करू शकता किंवा दाबू शकता, परंतु मी खलबत्ता घेतला आणि खलबत्त्याच्या बुडानेच मी फरशीवरती छोटे छोटे गोळे असे तयार करून छोटे छोटे पापड गोळ्यांवरतीच खलबत्ता ठेवून दाबून घेतले आणि छोटे छोटे असे पापड तयार करून घेतले आहे आणि घरातच प्लॅस्टिकच्या कागदावर सुकत घातलेले आहेत. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने हे पापड लाटून घेऊ शकता किंवा हाताने पसरून घालू शकता अशा पद्धतीने, किंवा ताटलीच्या साहाय्याने आपण हे पापड प्रेस करू शकतो. मी तुम्हाला व्हिडिओत बनवून दाखवलेले आहेत. सर्व पापड मी याच पद्धतीने प्रेस करून घेतले आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर तयार झालेले आहेत आपले बीटाचे पापड. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि खायलाही खूप छान असे चविष्ट तयार झालेले होते हे बीटाचे पापड. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.